सोलापूर शहरात कृषी प्रदर्शन भरलेलं आहे आणि या कृषी प्रदर्शनाचा आकर्षक म्हणजे चायना बोकड. या कृषी प्रश प्रदर्शनात अ, चायना बोकडाची काय वैशिष्ट्य आहे आणि ते या शेतकऱ्यांनी इथे कधी आणलं आणि ते कोणत्या वातावरणात राहतं आणि त्याचा चारा काय असतो हे देखील आपण जाणून घेऊयात. अ, काय काय सांगाल, आपलं नाव काय आणि ह्या चायना बोकडाची काय वैशिष्ट्य आहेत?
अ, नाव राकेश कोळेकर. आम्ही शोसाठी पाळायसाठी आणला आहे, दिसायला सुंदर दिसतो म्हणून. आणि कृषी प्रदर्शन वगैरे आम्ही हे करतो आहे त्यांचं, बाकी काय नाही त्याला.
काय कुठं मिळालं पण तुम्हाला हे चायना बोकड?
आम्ही मुंबई मुंबईतून आणलं आहे. मुंबईला येतात, मुंबईतून आम्ही घेऊन आलो.
मुंबईला नेमकं कशासाठी गेलो होतो?
मुंबईला आम्ही कुर्बानीला गेलो होतो. कुर्बानी असते तेव्हा गेलो होतो फिरायला, ते दिसला घेऊन आलो, बच्चा होता.
काय त्याची वैशिष्ट्य काय आहेत? काय त्याच्यात वेगळं आहे आपल्या बोकडात आणि या बोकडात काय वेगळे वेगळे पण काय आहे याचं?
नाही नाही, शोसाठी शोसाठी वेळे हे शिंगे वगैरे मोठे आहेत, दिसायला छान दिसतोय म्हणून ह्यासाठी आणला.
आणि मग अ, उंची किती होती त्याची?
उंची एक फूट आठ इंच आहे.
आणि ह्याचं चाऱ्याचं कसं नियोजन आहे?
चारा आपण हायच घालतो आणि खाद्य त्याला सकाळी संध्याकाळी पेंड, मक्का असं घालतो.
आता चायना बोकड म्हणलं त्याला केस पण जास्त दिसते, त्याला केस असण्याचे काय कारण आहे?
कारण केसाचे थंडीत हे करत नाही ना, शूट होत नाही वातावरण, गरम ह्याच्यात चालत नाही त्याला, थंड लागते.
मग आता आपल्या इकडे तर उष्ण वातावरण आहे, तर मग ते कसं राहतं आणि कशी काळजी घेताय मग?
घरात आम्ही त्याला फॅन वगैरे कूलर वापरतो.
त्याच्या आरोग्याचं कशी काळजी घेताय?
कारण असं आजारी पडला तर दवाखाना वगैरे करतो त्याला नेऊन.
आता कोणकोणत्या प्रदर्शनात गेला होता तरी?
आम्ही कुणकेश्वर केलं, वारणा केलं, नंतर आता इथं आलो आहे.
आता प्रदर्शनात जाता तर काय फायदा होतो तुम्हाला नेमका याचा?
आम्ही काय काय ठिकाणी तिकीट असते लोकांना बघण्यासाठी, काय काय ठिकाणी असं मोफत असते, हेच फायदा आम्हाला.
आता प्रदर्शनात जायचं म्हणलं तीन चार दिवस राहावं लागतं, त्याचा खर्च कसा भागवता मग?
हो चा प्रदर्शनवाले खर्च देतात आम्हाला, जेवणा खाण्याचा जाण्या येण्याचा खर्च त्यात देतात.
आता किती बोकडं आहे ते अशी चायना तुमच्याकडे?
आमच्याकडे एकच आहे आता, एकच आहे.
आपण जर पाहिलं तर या सोलापूरच्या कृषी प्रदर्शनात प्रदर्शनात हे आगळंवेगळं चायना बोकड आलेलं आहे. या बोकडाला पाहण्यासाठी शेतकरी असतील, नागरिक असतील यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली असल्याचं पाहायला मिळतंय. अशोक कांबळे, सोलापूर.